कृपा करी रंग धरी हात, कृपा करी रंग धरी हात, गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले. कृपा करी रंग धरी हात, कृपा करी रंग धरी हात, गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी ठेविले मस्तक.
तू ऐसे नाही सका, कारण का तुकोबाराय म्हणतात, कारण का तुझ्याशिवाय म्हणले कुणीच नाही म्हणण्याच्या, कारण का हे दैवत कसं आहे लक्षात घ्या. ह्या दैवत कुठल्याही ह्या दैवताचं तपश्चर्या करा आणि तपश्चर्या केल्यानंतर साधना केल्यानंतर, कारण का आधी गणपती बाप्पाची साधना करावी लागेल.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. गजानना गणराया, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
प्रथम तुला वंदितो, कारण का तुकोबाराय म्हणतात आधी वंदन म्हणजे तुम्हाला अगोदर म्हणले, कारण का कुठलेही जर कार्य करायचं असेल, जर आपलं लग्न जर करायचं असेल, पहिले कोणाला पूजतो? आप गणपती बाप्पाला पूजल्याशिवाय लग्न होणार नाही. कुठलंही बांधकाम असो, कार्य कुठलंही सर्व कार्य गणपती पूजल्याशिवाय होणार नाही, बरोबर आहे. मग शंकर पार्वतीचं लग्न झालं कसं? तुम्ही काय म्हणले, गण-, लग्न होण्यासाठी गणपती पूजायचा, हा बरोबर आहे ना? मग शंकर पार्वती लग्न झालं कसं काय? हा हा देव, देव आहे ते, देव आहे मग झालं. वा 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 वा. हा हा सकाळ पेपरला नाव द्यावं लागेल आपलं सकाळ सकाळ, देव होतं म्हणून झालं. हो. नीट आहे का? कारण का शंकर पार्वतीचं लग्न गण पूजल्याशिवाय लग्न होतच नाही, हे शास्त्र आहे. परंतु लग्न झालं कसं काय? कारण का शंकर भगवंतानी सुपारी कंबरला ठेवली, सुपारी बांधतात.
म्हणून गण कोण आहे? सुपारी आहे. हा, आणि म्हणून ती कंबरला ठेवली आणि लग्न तिथे लागलं. आणि त्यावेळी गणपती बाप्पा तपश्चर्या केल्याशिवाय किंवा साधना केल्याशिवाय, भक्ती केल्याशिवाय शिव भगवंतापासून पोचणार नाही. जे शिव भगवंताचे जे असतील आधी गणपती बाप्पाची साधना करायला लागेल, तेव्हा तुम्ही शिव भगवंतापाशी पोचता, आणि पोचणार नाही. आता मला सांगा, गणपती बाप्पा किती अक्षरी मंत्र आहे? बोलत चला, बोलत चला, बोलत चला. चार अक्षरी. हा, चारी चार गुणले चार करा, चारी चोक सोळा, सोळा मध्ये पाच मिसळा, हा एकवीस.
एकवीस. एकवीस.
वा, गणित ठेवा पक्क. एकवीस ची दुप्पट करा, बेचाळीस, बेचाळीस ना आठ न भागा, आठा पंचे, बाकी किती उरले?
बेचाळीस. चाळीस. दोन.
शिव भगवंताचा किती अक्षरी आहे?
दोन.
हा, मग काय सांगतोय लक्षात ठेवा, शिव भगवंताला जर पोचायचा असेल गणपती बाप्पाच्या आधी आराधना करावं लागेल. हो, तेव्हा शिव भगवंताला पोचतो, नसता अनाथ पोचणार नाही, लक्षात ठेवा. कारण आणि गणपती बाप्पाची अनेकांनी लक्षात ठेवा साधना केलेली आहे. हो, अनेकांनी साधना केल्या. कारण परशुराम होऊन गेले आणि परशुराम असता लक्षात ठेवा, ते परशुराम, परशुरामाच्या वडिलाचं नाव काय? बोला चला, बोला चला. तीर्थ करता तुम्ही, तीर्थात गेला तुम्ही तिथं, बोला. जगन्मन ऋषी. आईचं नाव काय? रेणुका. रेणुकाचं धडाचं दर्शन का शिराचं दर्शन आहे? रेणुका मातेचं धडाचं दर्शन आहे का शिराचं दर्शन आहे? हा, शिरा, शिराचं दर्शन का? म्हणजे महाराज काय तर ताण द्यायला म्हणते आम्हाला इथं, आम्ही एकतर <laughs> आलोय, आता तुम्ही आम्हाला सांगायला लागले. इथे वर्णन करून सांगन, विषय नाही सांगायला जास्त. आणि त्या टायमाला त्या जगन्मन ऋषी पशी अर्जुन, हे अर्जुन आहे महाभारतातला बरं का, सत्ययुगामध्ये एक अर्जुन होऊन गेला. आणि त्या अर्जुनाने सांगितलं, म्हणजे आल्यानंतर त्यांची सेवा केली, म्हणजे दोन घास जेवण जावा, साधना करा. आणि त्या टायमाला म्हणले माझ्यापाशी ऐंशी हजार म्हणजे सैनिक आहे, आणि ऐंशी हजार सैनिक आहे, त्यांना पण जेवण मिळेल. म्हणजे ठीक आहे. आणि जेवण मिळेल म्हणतात त्यांनी कामधेनूला पाचारण केलं महाराज. हो, कामधेनूला पाचारण, स्वयंपाक असा केला, आपल्यासारखा स्वयंपाक केला नाही. लक्षात ठेवा, आपल्यापाशी ज्या आता कुकरमध्ये भात घालतो, पाच प्रकारचा भात होतो. हो, खाली चिखलवाडी, वर जाळवाडी, कोरडवाडी, पुन्हा सांगत नाही. हो, आपला भात इतका स्वयंपाक रुचकर केल्यानंतर त्या टायमाला सांगितलं ही कामधेनू मला दे, आणि त्या जगन ऋषीला मारून टाकलं.
आणि रेणुका माता सोडण्यासाठी गेल्यानंतर तिलाही मारून टाकलं महाराज. आणि मारल्यानंतर त्याने परशुरामाचा धावा केला. आणि धावा केल्यानंतर परशुराम तिथं आले. म्हणजे या अवस्था कोणी केली? म्हणजे अर्जुन का केली? अर्जुनाने केली. त्या टायमाला त्यांनी काय केली? गणपती बाप्पाची आराधना केली. कुठली केली? गणपती बाप्पाची साधना केली, तपश्चर्या केली. आणि तपश्चर्या करून गणपती बाप्पा प्रसन्न झाले. आणि प्रसन्न होऊन म्हणजे काय पाहिजे ते माग, म्हणजे तुमच्या हातातली कुऱ्हाड मला पाहिजे. काय मागितली? कुऱ्हाड मागितली. आणि एकवीस वेळा पृथ्वी निपात केली परशुरामाने. विठाला विठाला विठाला. बड़े होने सत्य ने के विलोचन के साथ ऐसा पुत्र पैदा किया प्रभु पसारे आप. कारण का विलोचन नावाचा राजा होऊन गेला. लक्षात घ्या, भगवंताने त्याच्या पुढे हात पसरावा. हो, हात पसरावला महाराज त्या टायमाला. बळीराजा, विलोचनचा पुत्र बळीराजा. आणि त्या बळीराजाने यज्ञ केलं, तर यज्ञ केलं. आणि यज्ञ करताना कारण का भगवंत वामन रूपामध्ये इथं आले. पुन्हा रूपामध्ये आले? वामन रूपामध्ये ठेंगू अवतार घेऊन तिथं आले. आणि ठेंगू अवतार घेऊन आल्यानंतर त्या टायमाला वा आज ऋषी महात्मे म्हणजे माझ्याला आले, ब्राह्मण आले, त्याला खारका आणि म्हणे तांदूळ देऊन टाका. म्हणले मला ती नको आहे. म्हणले म्हणजे काय पाहिजे मागा, मला तीन पावलं जमीन द्या. म्हणजे दिली म्हणे तीन पावलं जमीन. परंतु बळीराजांचे गुरु कोण होते? बळीराजाचे गुरु कोण होते? शुक्राचार्य. शिष्य माझा ऐकत नाही. काय केलं? गुरु परमात्मा परशो,
गुरु परमात्मा
गुरु परमात्मा परशो,
गुरु परमात्मा परेशो.
ज्याचा दृढ विश्वास, गुरु हा परमात्मा परशो, गुरु हा परमात्मा परशो.
त्याचा गुरु गुरु परमात्मा परेशो, गुरु परमात्मा परेशो.
कारण त्या टायमात शिष्य ऐकत त्या अवतारा, कारण चार लोक देवाच्या आडवाडीवर का, कोण कोण? चार लोक देवाच्या आडवे आले, त्यांना मृत्यू पत्करावाच लागला. देवाच्या आडवं कधी जायचं नाही. एखादं भजनाला चाललं तर ते अडवायचं, कीर्तनाला चाललं तर तेवढं बघून घेतो असं म्हणायचं नाही. लक्षात की तिथं आडवं येतील. हो, तुकोबारायचं प्रमाण आहे. हो, कीर्तनी विक्षेप आयशे ज्याचे मरण. जो कोणी विक्षेप कर ना कीर्तनामध्ये भजनामध्ये, कारण त्याचं मरण असं आहे म्हणले, कुत्र पण खाणार नाही अशा मरण होते म्हणले, कुत्र उडून येईल म्हणले, असा अवस्था. मी नाही तुकोबाराय सांगतो बरं का, माझं काय पुरावा नाही, माझ्या पदाचा पुरावा नाही, तुकोबारायाचा पुरावा आहे. हो. आणि त्या टायमाला तिथं आल्यानंतर महाराज काय केले, तुटीत बसले. कोण? शुक्राचार्य. हो, प्रल्हाद जनक बिभीषण बंधू राजमाता भरत वंद केले. प्रमाण घरी जरा पहा, कारण का वेळ नाही सांगायला ती. आणि त्या टायमाला शुक्राचार्य आडवे आले आणि शुक्राचार्य त्या झाडीच्या तोडा बसले महाराज. आणि भगवंताने काय केली, कुसळाची काडी घेतली आणि बोट आतमध्ये घातलं महाराज. आणि घातल्यानंतर त्या टायमा कुसळाची काडी घेतली, त्या तुटी ढकलली. आडवा आला म्हणून फोडीला डोळा.
आडवाला म्हणून फोडीला डोळा.
आ म्हणूनच सुख आंधळा केला, म्हणूनच सुख आंधळा केला.
म्हणून
हो, शुक्राचार्य तिथं आंधळा व्हावं लागलं देवाच्या आडवं गेल्यामुळं. हो, आणि पाणी तीन काय केलं, पाणी संकल्प सोडला महाराज. हा, म्हणजे एका पावलानं आखी पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलाने विश्व व्यापलं, तिसरा पाऊल कुठे ठेवू म्हणजे माझ्या मस्तकावर. तुका म्हणे बळे जीव दिला पाया तळे, जीव दिला पाया तळे, जीव दिला पाया तळे.
तुका म्हणे बळे जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी.
हो, कारण का पाव ठेवला महाराज, त्याला पाताळात घातलं आणि पाताळाचं राज्य दिलं. आणि पाताळात राज्य केल्यानंतर गणपती बाबाची आराधना केली. कोण? बळीराजाने. आणि बळीराजाने आराधना केल्यानंतर, कारण का इकडे विष्णू भगवानची पत्नी लक्ष्मी. आता राखी पौर्णिमा का झाली का नाही विषय सांगायला वेळ नाही आता, चला पुढे. दुसरं, त्यांच्याकडून ब्रह्महत्याचं पातक घडलं.
कारण का एक कीटकाचा मुलगा त्यांनी मारला गेला आणि मारल्यानंतर एक तुकडा, ते पाच तुकडे झाले. एक तुकडा जमिनीवर टाकला, दुसरा तुकडा पाण्यात टाकला, तिसरा तुकडा झाडावर टाकला आणि चौथा तुकडा तुमच्या अंगावर टाकला. कारण का तुम्ही माझ्या आयासारख्या तेवढं खाली जाऊन सांगणं योग्य वाटत नाही, पण शास्त्र शास्त्रात सांगणं कर्तव्य आहे, लक्षात घ्या. कारण का मातीला खरटपणे येणे ब्रह्महत्येचं पातक आहे, बाबळीला डिंक येणे ब्रह्महत्येचं पातक आहे, पाण्याला बुडबुडे येणे ब्रह्महत्येचं पातक आहे, आणि तुम्ही रजस्तावाला जेव्हा जाता हे ब्रह्महत्येचं पातक आहे. विठाला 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 विठाला. आणि त्या वेळेस लक्षात ठेवा, कारण गौतम हो आल्या कुणाची मुलगी होती? बोलत चला बोलत चला बोलत चला जावा मा सांग. हा ब्रह्मदेवाची मुलगी होती. पहिले लग्न करताना कसं होतं? संयमवर राहायचं. काय राहायचं?
स्वयंवर.
आता असं नाही. आता काय करायचं? सकाळी यायचं, तोंडावर सपा सपा मारून घ्यायचं आणि निघून जायचं, झालं लग्न. कळलं का? नुकतं कशा करायच्या? तोंडात टाकायच्या, सपा सपा करून घेणं जाई ना. पहिले सगळी साधे लग्न नव्हते. त्यावेळी त्यांनी सांगितलं का कुणाला सांगितलं? जो कोणी प्रत्येकाला प्रदक्षिणा घालेल ते संग मी लग्न लावेल. त्या टायमाला कारण का सगळे देव निघाले, गणपती बाप्पा होते बरं लग्न घाला. आईला संग लग्न करण्यासाठी गणपती बाप्पा होते, उंदरावर बसले प्रदक्षिणा घालण्यासाठी. इंद्रदेव ऐरावतावर बसले, प्रत्येक देव घातला, काय करले? प्रदक्षिणा घालण्यासाठी निघाले. परंतु ऋषी महात्मे असणारे कोण? गौतम ऋषी. ती स्नानाला गेले आणि स्नान करून येत असताना कपिली नावाची गाय होती. ती कपिली नाव गाय गाय होती, ती काय करत होती? तुमच्या भाषेत सांगायचं ती पाजत म्हणतो ना आपण, काय म्हणते? पाजत ना, काय शब्द काय? जन्म देत होती कोणाला? वासराला. हा येत होती येत होती, कारण का जन्म सांगितलं काय ठिकाणी. आणि येत असताना ते उदरातून निम्म वासरू बाहेर आलेलं होतं, निम्म आत होतं. गौतम ऋषींनी तीन प्रदक्षिणा केल्या का गणपती बाप्पाचे काय केले? साधना केल्या, मंत्र जपला. ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः. मंत्र जपला महाराज. आणि प्रदक्षिणा करून ब्रह्मदेवापाशी गेले आणि ब्रह्मदेवाला सांगितले, मी प्रत्येकाला प्रदक्षिणा करून आलेलो आहे.
आणि काय करा म्हणल्यानंतर ही विष्णू भगवान सांगितलं, पृथ्वीला प्रदक्षिणा, गाईला प्रदक्षिणा घातली तर पृथ्वीला प्रदक्षिणा घातल्याचं पुण्य त्याला प्राप्त होतं. म्हणून कधीही वासरू बाहेर येत असताना गाईला प्रदक्षिणा घाला. कारण का का घाला? पृथ्वीला प्रदक्षिणा घातल्याचं पुण्य त्याला प्राप्त होतं. चला, आणि त्या प्रदक्षिणा घालता घातल्यानंतर ब्रह्मदेवाने सांगितलं, म्हणजे मी घालून आलोय. आणि लग्न महाराज थाटात केला झालं महाराज. आणि इंद्र म्हणे सासऱ्याने हार कधी आणायचा आणि कधी हार करायचं, त्यासाठी काय करावं म्हणले, आपणच हार घेऊन यावे. आणि त्या टायमात हार घेऊन आल्यानंतर हा लग्न सोहळा पाहिला. आणि लग्न सोहळा पाहिल्यानंतर त्या टायमाला, हे ब्रह्मा, तुला जर ही मुलगी ऋषीला द्यायची होती तर आम्हाला का प्रत्ययला प्रदक्षिणा घालायला लावल्या? त्या टायमाला इंद्रा जर अंतर्ज्ञानानं पहा, त्या टायमाला इंद्राला कळत होतं पण कळून न कळण्याचं करत होता. आणि त्या टायमाला इंद्र राग राग निघून गेला आणि लग्न झालं. त्या टायमाला गौतम ऋषीला सांगितलं, ही म्हणजे इंद्र आहे, कधी धोका देईल सांगता येणार नाही. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये किती धोका देऊ शकत, कधी धोका देतील लोक, याच्या विश्वास ठेवायचा नाही, लक्षात ठेवा. परमार्थ सरळ करीत चालायचा आपला, हो सरळ करायचा. हा, आणि त्या टायमाला सांगितल्यानंतर गौतम ऋषी अहिल्या काय गेले, गंगेला गेले आणि मंत्राची उजळणी चालू होती. आणि मंत्राची उजळणी चालू असताना त्यावेळेस म्हणजे आपण आश्रमामध्ये जावं आणि स्वयंपाक करावा, आणि स्वयंपाक करण्यासाठी तिथं आल्या महाराज. त्या टायमाला इंद्राने डाव साधला. काय केला? इंद्राने डाव साधला, गौतम ऋषीचं रूप धारण केलं आणि तिचं पतिव्रता भ्रष्ट करून टाकलं. आणि हे अंतर्ज्ञानाने गौतम ऋषीने पाहिलं आणि दरवाजाला हात मारले. इंद्र मांजर रूपामध्ये पळत आलेला होता. ए इंद्रा, पळतोच कुठं? त्या टायमाला आपलं रूप सोडून दिलं आणि इंद्र रूपामध्ये आला महाराज. आणि इंद्र रूपामध्ये आल्यानंतर त्या टायमात त्याला शाप दिला. लक्षात ठेवा, कुणाला? इंद्र दिला? इंद्राला शाप दिला. कारण का तुझ्या अंगाला सहस्त्र भेगा पडतील, तुझ्या अंगाला सहस्त्र, इंद्र पडली भोग, हा सहस्त्र भेगा पडतील तुझ्या अंगाला. म्हणून त्या टायमाला मला मला उपशाप द्या, पण आजपासून तुझं नाव सहस्त्र नयनी म्हणून नाव राहील. तिथं उपशाप मिळाला. आणि त्यावेळेस पत्नीला सांगितलं अहिल्याला, कारण माझ्या रूपात आला इंद्र, तुला कळालं नाही, तुला मी शाप देतो म्हणजे तू दगड होऊन पडशील.
आणि ती दगड होऊन पडली. आणि म्हणजे गणेशाचा मंत्र म्हणजे उपशाप मागायला आले महाराज. पण गणेशाचा मंत्र म्हण म्हणले आणि बारा हजार वर्षानंतर प्रभू रामचंद्र येतील आणि त्यांच्या पायाची धूळ कारण का त्या दगडावर पडेल आणि तुझा उद्धार होईल, तोपर्यंत तुझा उद्धार होणार नाही. लक्षात ढाला ढाला ढाला. हो, आणि गणपती बाप्पाचं लक्षात घ्या, कारण का अनेकांचा उद्धार गणपती बाप्पाने केलेला आहे. म्हणून गणपती बाप्पाची साधना करण्यासाठी हो सगळ्यात जास्त पाप कोणी केलं? बोला चला, बोला चला, बोला चला. वाल्या गोळ्या, वाल्या कोळ्यापेक्षाही पाप जास्त केलं. वाल्या कोळ्याचा पाप मोजता येतं. किती राजने भरले होते? सात राजनं. किती खडा होता? आपला दहा मुख्य एवढा खडा होता. तुम्हाला जर उराळकर महाराज तुम्हाला दहा हजार रुपये दिले, बायकोला घेऊन बसतात म्हणजे मोज दहा हजार मिळाली वाघ मार्या कोण मोज मिळणार म्हणजे मिळणार. ह्याच्यापेक्षा बी पाप जास्त झालं. कुठलं? आजा मेळा पाप नासे,
आजा मेळा पापराजी, आजा मेळा पापराजी, आजा मेळा पापराजी. तोही नेला वैकुंठासी, तोही नेला वैकुंठासी. आजा मेळा पापराजी, आजा मेळा पापराजी.
आजा मेळा पापनाशी, तो हा गेला वैकुंठासे. त्या आजा मेळानं पाप केलं महाराज. कारण का लक्षात ठेवा, त्याला किती मुलं झालते? आठ मुलं झालते. थांबायला पाहिजे होतं. त्याने काय केलं, नववा मुलगा झाला कुणाच्या पोटी. आता तो त्याला शाप कुणाचा होता त्याचा फार विस्तार आहे. कारण का त्यांनी ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालताना ती शाप मिळालेला आहे. त्यात ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालताना शाप मिळाला, लक्षात घ्या. म्हणून ब्रह्मगिरीला येत जा. ब्रह्मगिरी म्हणजे काय कळल म्हणून ब्रह्मगिरीमध्ये, कारण का तुकोबा सांगतात, नामदेव महाराज सांगतात, हो वाचा म्हणती गंगा गंगा सकळ पापे जाते गंगा, दृष्टी पडे ब्रह्मगिरी त्याशी नाही हेमपुरे, कुशावरती करिता स्नान त्याचे वैकुंठाचे राहणे, नामा म्हणे प्रदक्षिणा त्याची पुण्य नाही गणना. कारण का नामदेव महाराज म्हणतात त्या ज्या टायमाला सकळ तीर्थ निवृत्तीच्या पाया,
हे तीर्थ निवृत्तीच्या पायी.
सकळ तीर्थ निवृत्तीच्या पाया.
हे तीर्थ निवृत्तीच्या पायी.
आयशी मज पुढे देई देवा.
आयुषी मज पोळी देई देवा, आयुषी मज पोळी देई देवा.
जगात तू फिरता ना गाड्या करू करू गाड्या करू करू कुठे बी, हो सगळं मातीत आहे. मी म्हणत नाही बघा, नामदेव महाराजचं प्रमाण आहे, माझं काय नाही तिथं, सगळं म्हणजे मातीत जातं, काय नाही म्हणजे. कारण का एक वारी केली कुठली ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा घातली, सकळ तीर्थ निवृत्तीच्या पाया, तिथं सगळे तीर्थ आहे, बाकीकडे जायची गरज नाही. तुम्ही नको त्या तीर्थाला जाता. मी बी गेलो बरं का, आता मी बी याच्यामध्ये आहे, काळजी करू नका, मी फिरायला जातोय, लक्षात ठेवा. हो. आणि त्या टायमात सांगितल्यानंतर ढाल ढाल ढाल
विठाला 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 विठाला.
आणि त्यांनी पाप केलं, लक्षात ठेवा, अंतकाळे भगवंताचं चिंतन केलं. काय करते गाय, काय करत होती, किरसोनी, किरसोनी ना खात होती आपण त्याला, किरसोनी खात होती. आणि त्या पोराला नारायणला सांगायचं होतं, काय सांगायचं होतं, ती गाय किरसोनी खायली म्हणून. हो, कारण का एका एका ठिकाणी काय झालं लक्षात ठेवा, पो अंतकाळ वडिलाचा जवळ आला. अंतकाळ जवळ आल्यानंतर मुलाला वाटलं वडिलाकडे काय तर अजून गबाळ भरपूर आहे, म्हणून त्यांनी दवाखान्यात नेलं. आणि दवाखान्यात नेऊन दहा लाख ते वीस लाख रुपये खर्च केला. आणि पोराला विचार-, बापाला विचारलं, म्हणले कशासाठी, म्हणले अरे म्हणले बाबा ती गाय किरसुनी खायली होती म्हणून तुला सांगायचं होतं, मला बोलता येत नव्हतं, माझा अंतकाळ जवळ यायचा. मग अशी जर अवस्था असेल काय उपयोगाची आहे? विठाला विठाला विठाला. एक बाई एम बी होती, एम बी एम बी होती ना, एम बी. हा, ती मुलगा, मी काय सांगतो गणपती बाप्पा वरून सांगतोय बरं का, कारण का एम बी ए होती, एम बी ए झाली आणि मुलाला शाळेत घालण्यासाठी गेले. गुरुजीने विचारायचं नाव काय? रामचंद्र. वडिलाचं काय? म्हणले गुरुजी थांबा, नऊ महिने नऊ दिवस मी सांभाळलंय, नाव माझं पाहिजे अगोदर. कोणाला सांगितले? गुरुजीला. गुरुजी म्हणजे आपल्या भारत देशी संस्कृती तशी नाही, तुम्ही काय करा, केस करा आणि काय करा, तिकडून नाव लावून घ्या. त्या त्राटांचा आपला सिद्धांत महत्वाचा आहे. कारण का पतीचं नाव का लावायचं? कारण का पतीची इस्टेट ज्या पती गेल्यानंतर कोणाच्या नावे होते? मुलाच्या पत्नीच्या नावे होते. तसे भगवंतापाशी गेल्यानंतर भगवंताची भक्ती केल्यानंतर देवी संपत्ती, लक्षात ठेवा, देवी संपत्ती आपल्या नावे होते. विठाला विठाला विठाला.
कारण जी संपत्ती प्राप्त करून घ्यायची असेल आणि भगवंतापाशी जायचं असेल, काय करा का त्या काय करावं लागेल? भक्ती करा. जाणे भक्तीचा जीवाळा, आ, जाणे भक्तीचा जीवाळा,
जाने भक्तीचा जीवाळा, जाने भक्तीचा जीवाळा,
जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. कारण का जो भक्ती करतो गणपती बाप्पाची, लक्षात घ्या, तोच म्हणले. कारण का जाणे भक्ती महत्वाची आहे, लक्षात ठेवा, बाकी काही नाही. तुम्ही किती इस्टेट कमवली, किती घर बांधले, काही काही उपयोगाचे नाही. तुम्ही भक्ती किती केली गणपती बाप्पाची, हो. आणि आता तुम्ही काय करता, लक्षात घ्या, गणपती बाप्पा पुढे कशात वापरता? लवकर. मो- मोरया. गणपती बाप्पा म्हणायचं ना, मोरया का वापरता? गणपती बाप्पा म्हणायचे, मोरया का वापरता? हा? हा? मी तर सांगण्यासाठी उभा राहिलो. मला ऐकायचं आहे. हा? हो. कारण कारण का कारण का पिंप पिंपरीचा जुना कुठं गणपती आहे? पिंपरीचा मोरे गणपती. हा, कारण का मोरेश्वर ऋषी होऊन गेले आणि त्यांना त्या गंगेमध्ये गणपती सापडला आणि ती गणपतीची स्थापना केली. आणि स्थापना केल्यानंतर त्यांना गणपती बाप्पाने आशीर्वाद दिला. काय आशीर्वाद दिला? की माझ्या नावाच्या पुढे तुमचं बी नाव करा. गणपती बाप्पा
मोरया.
खाल्ले का नाही तुम्ही राव? एकट्याचा आवाज माझा तेवढा गेलाय आणि तुमचा आवाज नाही. गणपती बाप्पा उभा कीर्तन इथे जातो निघून. हो. आणि त्या ठिकाणी गणपती बाप्पा मोरया हा शब्द तिथे लागला गेला त्या ऋषी महात्म्यामुळे.